नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी आहे, त्यांचा आज मार्केटमध्ये माल घेऊन आले होते, तर बघूया कसा खपला, काय खपला. काय नाव आपलं?
नमस्कार, मी विकास खिलारी, राहणार शिर्डीतर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या ठिकाणी आज मी कोथिंबीर मार्केटला आणली होती मेहर शेटच्या काट्यावरती. तर या ठिकाणी आज मला 1770 रुपयाचं मार्केट या ठिकाणी मिळालेलं आहे.
आपण जी माल होता ती टाकणी कधीची आहे?
ही टाकणी 35 दिवसापूर्वीची टाकणी आहे.
35 दिवसापूर्वी. किती क्षेत्रामध्ये टाकलं होतं तुम्ही?
हे साधारणपणे 18 गुंठ्यामध्ये टाकलं.
18 गुंठ्यामध्ये. आणि माल किती निघाला तुमचा?
हा माल मला 2200 जुडी या ठिकाणी आज मिळाली.
आज निघाले. मग उद्या परत किती निघाली का अंदाजे तुमचा?
ते अजून 800 ते 900 रुपये.
800 ते 900 जोड्या उद्या अजून निघाल. औषधं कशी कशी फवारली, कसं कसं पाणी सोडलं, काय नियोजन केलं तुम्ही?
औषधं सुरुवातीला मी पेरणी केल्यानंतर लागोपाठ सुरुवातीला 2 पाणी दिली पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पण पाणी देऊन पूर्ण रान ओलं करून घेतलं.
बर.
त्यानंतर तिसऱ्या दिवशी गॅप देऊन परत पुन्हा एकदा पाण्याची दुसरी पाळी दिली, तिसरी पाळी दिली आणि मग परत गॅप देऊन 2 दिवसांनी पुन्हा पाण्याची पाळी दिली आणि मग 7व्या 8व्या दिवशी मी तणनाशकाचा त्या स्प्रे घेतला आणि त्यानंतर मग पुन्हा एक पाणी देऊन 9व्या 10व्या दिवशी मला कोथिंबीरीची उगवण त्या ठिकाणी दिसली.
बर. बर. कोथिंबीर दाखवा कशी आहे. कसं वाटतंय असा बाजारभाव भेटून तुम्हाला?
अतिशय छान, अगदी सुंदर.
छान वाटतंय.
या ठिकाणी अशा प्रकारे जर शेतीला किंवा मालाला बाजारभाव भेटला तर नक्कीच शेतकरी या ठिकाणी आनंदी होतील आणि अशा प्रकारचेच आपल्या काट्यावरती शेतकऱ्यांना भाव मिळो अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद. शेतकरी हित हेच आमचे हित, ह्याच मार्गाने आम्ही चालत राहू आणि धन्यवाद.